मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दसऱ्या निमित्ताने बोरेचीवाडी कलम या मैदानामध्ये. पहा, एक गोंडस वासरू दिसतंय, तर त्या मालकाला आपण आज विचारतोय. दादा, कुठून घेतला हा वासरू?
बेल्याशी घेतले आम्ही वासरू.
बेल्या बाजारामधून घेतलेला आहे.
हां.
किती रुपयाला खरेदी केली?
आम्ही 51,000ला त्याची खरेदी केली.
51,000ला खरेदी केली. तर मित्रांनो पहा, खूप सुंदर वासरू आहे. 51,000ची खरेदी केलेली आहे. काय अपेक्षा आहेत वासराकडनं तुम्हाला?
अपेक्षा काही नाही, आता आमची घरचीच गाडी पळाली आणि तुफानचा आदर्श घेऊन आम्ही हा बैल घेतलेला आहे.
हां. हां.
काल भैरवनाथ प्रसन्न तुफान ग्रुप टेंबरे या नावाने आम्ही बैल घेतले.
काल भैरव प्रसन्न तुफान ग्रुप टेंबरे या नावाने बैल घेतलेला आहे.
तुफान ग्रुप.
बघा, खूप मस्ती करतोय वासरू, खूप चांगला असा खोंड आहे. फुल गरम खोंड दिसतोय. दादा, कोणाच्या निदर्शनामध्ये तुम्ही या अड्ड्यामध्ये हा वासरू घेऊन आले?
अड्डा आमचाच होता, आमचीच प्लॅनिंग होती. वासाला पहिलाच फेरा होता, कारण ती बिनजोडच्या मैदानात पहिलाच आहे. बिनजोडचा पहिलाच मैदान आहे. घाटावर पळालेले तो भोंग्यात.
भोंग्यामध्ये बघा मित्रांनो, भोंग्यामध्ये सुद्धा खोंड पळालेला आहे. 51,000ची खरेदी केलेली आहे आणि पहिल्याच मैदानामध्ये ते आज त्याला घेऊन आलेले आहेत. फेरा वगैरे आज झाला काय?
आज फेरा झाला. तुफान तुफान सोबतच झाला.
कोणासोबत फेरा झाला? बघा, तुफान सोबत फेरा झालेला आहे. शापूर किंग तुफान, बिनजोडचा बादशाह म्हणून एक ओळख या बैलाची तुफान, त्याच्यासोबत हा आज ह्या खोंडाची फेरा केलेला आहे. खोंडाचं काय नाव सांगितलं दादा?
कोण सर्जा नाव आहे त्याचा.
सर्जा. बघा, तुफान ग्रुपमध्ये नवीन खरेदी सर्जाची आलेली आहे आणि तो सुद्धा भोंग्यामध्ये पळालेला आहे. तर दादा, काय इच्छा आहे तुमच्या या खोंडाकडनं?
काही नाही, आमची एवढीच इच्छा आहे, अख्ख्या मुंबईमध्ये आमचं नाव व्हावं, या वासरानी नाव करावं, आमची एवढी इच्छा आहे.
कुठल्या मालकाचा आदर्श घेऊन तुम्ही आज या वासरावर विश्वास ठेवून मैदानामध्ये आज आले?
मालक म्हणजे आमचा राहुल भाईवर आम्ही विश्वास ठेवून, मथुरचे मालक, त्यांचा आदर्श घेऊन आम्ही बैल घेतलाय. ते आम्हाला पण वाटतं त्यांच्यासारखं आम्ही मोठा व्हावं.
बघा मित्रांनो, राहुल भाई पाटील 1001 मथुरचे खूप मोठे फॅन आहेत आणि त्यांच्या आदर्शाने हा खोंड घेतलेला आहे सर्जा. तर त्यांची अशी इच्छा आहे की त्याच मालकासारखं आहे आणि त्यांचं नाव व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. तर तुम्ही त्याला आता कशा पद्धतीने त्याची तयारी घेता?
त्याची तयारी म्हणजे त्याला आता पवनी बिवणीला चालू आहे आमचा, टायरला बांधून पण आम्ही फिरवतो आणि रोजचा खुराक पण चालू आहे त्याला.
काय खुराक देता त्याला मग?
खुराक म्हणजे आमचा मठभड्डा, शेंगदाण्याची पेंड, अजून बरंच काय असतं चालू.
बघा मित्रांनो, एकदम सुंदर असं त्याला खुराक देत आहेत, त्याचा व्यायामसुद्धा घेत आहेत आणि दर रविवार त्याला तूपसुद्धा देतात.
गूळ वगैरे. आणि दर रविवारी तूपसुद्धा.
आजच्या जमान्यामध्ये तूप हा खूप महागडा आहे, दूध आणि तूप, ते तूपसुद्धा या वासराला देतात. खूप चांगला असे त्याची मेहनत घेतात. नक्कीच नाव तुमचा करेल. आणि राहुल भाईच्या नावामध्ये तुम्ही जर हा खोंड त्यांच्या निदर्शनामध्ये जर पळवायला आणला आहे तर नक्कीच तो 100% नाव करणार. आणि ही जर व्हिडिओ राहुल भाई जर बघत असले तर 100% हे त्यांना आनंद होईल की फॅन्स फॉलोईंग्स वाढत चाललेत, अजून वाढत. त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतोय. पुढच्या मैदानामध्ये शुभेच्छा अशा देतोय. बोला बोला.
आणि आम्हाला राहुल भाईकडे एकच मागणं आहे आमचं, तुमच्या सर्जामध्ये आम्हाला एक फक्त पॅरा पाहिजे. एक रेसल सुद्धा चालेल आम्हाला,
बघा मित्रांनो, सर काय पाहिजे?
रेसल सुद्धा चालेल, फेरा एक चालेल.
बघा, राहुल भाईंच्या सर्जा 1001 सर्जामध्ये त्यांची इच्छा आहे की त्यांना एक रेशल पाहिजे. नक्कीच त्यांनी जर ही व्हिडिओ बघितली तर ते सुद्धा तुम्हाला सहकार्य करतील असं मी त्यांना विनंती करतोय आणि पुढच्या नियोजनासाठी तुम्हाला धन्यवाद देतोय.
Thank you.